नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण regulating act 1773बद्दल बोलणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या Study First MPSCच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपल्या MPSC व इतर स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी भारतीय राज्यव्यवस्था हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि जर आपण इंडियन पॉलिटी एम. लक्ष्मीकांत या पुस्तकाचा संदर्भ घेतला तर त्याची सुरुवात जी आहे ही ऐतिहासिक पार्श्वभूमी या प्रकरणापासून होते, बरोबर. तर त्याच्यामध्ये आपण काही कायदे पाहणार आहोत. सो वन बाय वन आपण ते कायदे इथे लक्षात घेणार आहोत. सो या व्हिडिओमध्ये आपण regulating act 1773 म्हणजेच 1773चा नियामक कायदा याबद्दल त्याचे महत्त्व व त्याचे वैशिष्ट्य जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण त्याची पार्श्वभूमी जाणून घेऊया. बघा, तर इसवी सन 1600मध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ब्रिटिश लोक भारतात व्यापारी म्हणून आले, बरोबर. सो त्यावेळी काय झालं तर राणी एलिझाबेथ जी होती तिने कंपनीला भारतात व्यापार करण्याचा एकाधिकार दिला होता. तर हा एकाधिकार सुरुवातीला 15 वर्षाचा होता, हे पण लक्षात ठेवा. पण त्यानंतर ब्रिटनचा राजा जेम्स पहिला याने कंपनीला भारतात व्यापार करण्याचे अमर्याद एकाधिकार दिले, बरोबर. त्यानंतर बघा, तर इसवी सन 1765ला कंपनीला बंगाल, बिहार व ओरिसा यांचे दिवाणी अधिकार मिळाले. बघा, तर त्यावेळचा जो मुघल सम्राट होता शाह आलम, किंवा आपण त्याला म्हणू शकतो शाह आलम दुसरा, याने कंपनीला बंगाल, बिहार व ओरिसा यांचे दिवाणी अधिकार दिले. मग याचा संदर्भ किंवा याची पार्श्वभूमी काय, तर 1764ला बक्सारची लढाई झाली होती आणि त्याच्यामध्ये बघा इंग्रजांचा विजय झाला होता आणि तिथून इंग्रजांची जी भारतामध्ये जी सत्ता आहे किंवा वर्चस्व आहे ते पूर्णपणे प्रस्थापित होण्याला सुरुवात झाली, बरोबर, हे लक्षात ठेवा. मग कुठेतरी ही जी ईस्ट इंडिया कंपनी आहे ती एक भारतामध्ये प्रभावी म्हणून म्हणजे त्यांचा व्यापारी अस्तित्व किंवा व्यापारी वर्चस्व हे प्रभावी होत चाललं आणि कुठेतरी ब्रिटनला वाटलं की ह्या कंपनीला आता नियंत्रित करावं, बरोबर. कंपनीवर नियंत्रण लादण्यासाठी ब्रिटनने हा regulating act 1773चा कायदा केला, बरोबर. मग आता ह्या कायद्याचे महत्त्व बघूया. तर बघा, regulating act 1773, त्याला आपण 1773चा नियामक कायदा असं पण म्हणतो. मग याचं महत्त्व काय, बरोबर. तर सर्वप्रथम ईस्ट इंडिया कंपनीच्या कामकाजाचे नियंत्रण करण्यासाठी ब्रिटिश सरकारने उचललेले हे पहिले पाऊल होते. कारण त्यावेळी बंगाल जो होता तो एरिया समृद्ध होता, म्हणजे सुपीक जमीन, पिकं वगैरे याच्याने समृद्ध होता. त्यामुळं ब्रिटिशांचं मुख्य केंद्र हे बंगाल सुरुवातीला होतं, बरोबर. आणि मग त्या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीला व्यापाराचा एकाधिकार असल्याने ईस्ट इंडिया कंपनी ही प्रभावी होत चालली होती. आणि मग ह्या ईस्ट इंडिया कंपनीच्या कामकाजाचे नियंत्रण करण्यासाठी ब्रिटिश सरकारने उचललेले पहिले पाऊल म्हणजेच हा regulating act 1773. मग प्रथमच कंपनीच्या म्हणजेच या कायद्याने प्रथमच कंपनीच्या राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना मान्यता देण्यात आली. म्हणजे बघा, ह्या आधी ही जी ईस्ट इंडिया कंपनी होती ती फक्त व्यापारी कार्य करायची, परंतु ह्या ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून आणि ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी बघा तर ब्रिटिशांनी भारतामध्ये जे आहे ते वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी राजकीय आणि प्रशासकीय कार्यांना त्याच्या मान्यता दिली. त्याचप्रकारे या कायद्याने भारतातील केंद्रीय प्रशासनाचा पाया घातला गेला. म्हणजे बघा, ब्रिटिशांना भारतामध्ये जी सत्ता किंवा वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं तर म्हणजे एक केंद्रीय प्रशासन म्हणजे सर्व जे कारभार आहे ब्रिटिशांकडून किंवा ब्रिटनकडून सर्व सूत्रे हलवले जातील असं जो केंद्रीय प्रशासनाचा पाया ह्या कायद्याने घातला हे लक्षात ठेवा. मग आता आपण या regulating act 1773चे वैशिष्ट्ये जाणून घेऊया. तर पहिलं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य या कायद्याचं ते म्हणजे की बंगालचा गव्हर्नर हा बंगालचा गव्हर्नर जनरल झाला. ठीक आहे, बघा जेव्हा 1757ला प्लासीची लढाई होते, बरोबर, सो त्यावेळी बंगालचा गव्हर्नर हा म्हणजे तिथून ते 1773 1774पर्यंत जे बंगाल जो होता तो बंगालचा कारभार जो होता हा बंगालच्या गव्हर्नरकडे होता, बरोबर. म्हणजे तेव्हा तिथला जो मुख्य होता त्याचं पद होतं बंगालचा गव्हर्नर. परंतु जेव्हा 1773चा regulating act होतो तर त्यावेळी बंगालचा गव्हर्नर पदाला बढती दिली आणि बंगालचा गव्हर्नर जनरल असा पद निर्माण केलं, बरोबर. मग आपल्याला विचारलं जातं की बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण, तर तो आहे लॉर्ड वॉरन हेस्टिंग. मग ठीक आहे, मग असं जर विचारलं की बंगालचा पहिला गव्हर्नर कोण होता तर तो होता रॉबर्ट क्लाईव्ह, बरोबर. 1757 प्लासीची लढाई आणि त्यावेळी त्याचं नेतृत्व रॉबर्ट क्लाईव्हने केलं होतं आणि तो बंगालचा पहिला गव्हर्नर होता, बरोबर, हे लक्षात ठेवा. आणि बंगालचा शेवटचा गव्हर्नर कोण विचारलं तर मग तो होणार लॉर्ड वॉरन हेस्टिंग. कारण हा जो कायदा आला regulating act 1773, सो त्यावेळी बंगालचा गव्हर्नर होता, बरोबर, कोण, लॉर्ड वॉरन हेस्टिंग. मग ह्या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल म्हटलं जाईल असं तिथे तरतूद केली, बरोबर. त्याच्यानंतर ह्या कायद्यामध्ये दुसरी तरतूद होती की बॉम्बे व मद्रासचे गव्हर्नर बंगालच्या गव्हर्नर जनरलला दुय्यम बनले. म्हणजे त्यावेळी बघा मद्रास, बॉम्बे आणि बंगाल असे प्रांत होते. सो तिन्ही प्रांतांवर गव्हर्नर होते, परंतु बंगालच्या गव्हर्नरला जेव्हा गव्हर्नर जनरल केलं गेलं तर त्यावेळी बॉम्बे म्हणजे आजची मुंबई आणि मद्रास हे जे गव्हर्नर होते हे या बंगालच्या गव्हर्नरला दुय्यम करण्यात, म्हणजे मुख्य कोण राहणार तर बंगालचा गव्हर्नर जनरल आणि त्याच्या अंडर बॉम्बे आणि मद्रासचे गव्हर्नर. त्यानंतर या कायद्यान्वये कोलकाता येथे सर्वोच्च न्यायालय स्थापण्याची तरतूद करण्यात आली आणि 1774ला ते न्यायालय स्थापन करण्यात आले.
मग पुढचे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी खाजगी व्यापार किंवा स्थानिकांकडून वस्तू किंवा मग लाच घेण्यावर बंदी टाकण्यात आली आणि कंपनी व्यवहार सांभाळणाऱ्या संचालक मंडळाने भारतातील महसूल, नागरी व सैनिकी कामकाज यांविषयी अहवाल सादर करणे बंधनकारक करून ब्रिटिश सरकारने कंपनीवरील नियंत्रण दृढ केले. बरोबर. तर ब्रिटिश सरकारला ह्या ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रणसुद्धा लादायचे होते आणि त्याचप्रकारे भारतामध्ये एक केंद्रीय प्रशासनाची सुरुवातसुद्धा करायची होती. सो त्या दृष्टीने उचललेले हा पहिला पाऊल म्हणजे regulating act 1773. तर बघा, आपल्या एक्झाममध्ये याच संदर्भात आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर हे जे पॉईंट आपण चांगल्या प्रकारे इथे डिस्कस केले आहेत, सो तुम्ही लक्षात ठेवायचे आणि त्यावर जर प्रश्न विचारला किंवा मग इतर कायद्यांचा कंबाईन करून प्रश्न विचारला तर आपण त्याची उत्तरं देता आली पाहिजेत. ठीक आहे. सो या व्हिडिओमध्ये आपण फक्त regulating act 1773च पाहिला, इतर जे ॲक्ट आहेत ते आपण प्रत्येक वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये बघणार. सो तुम्हाला पर्टिक्युलर टॉपिक वाईज इथे अभ्यास करणं सोपं जाईल. सो I hope की तुम्हाला 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट चांगला समजला असेल. आता तुम्ही यावर तुमच्या नोट्स आणि तुमच्या रिव्हिजन नोट्स चांगल्या प्रकारे करायच्या आणि हे लक्षात ठेवायचं. तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पिट्सचा इंडिया ॲक्ट बघूया. ठीक आहे. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.